नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज आपण चाललोय कुठला एरिया आहे सांग धनश्री हा?
हा कृषीनगर जॉगिंग ट्रॅक. हे ते पहिलं जॉगिंग ट्रॅक आणि हे दुसरं जॉगिंग ट्रॅक आहे. जॉगिंग ट्रॅकच्या रस्त्याने चाललो आहोत.
मित्रांनो, आमची धनश्री खूप वेगवेगळे प्रश्न विचारत असते. आज तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आमची धनश्री. बघूया तुम्ही किती उत्तर देता, काय उत्तर देता. विचार धनश्री, विचार यांना प्रश्न.
नको नको नको.
का बरं? विचार. वरती वरती दिसतंय.
हे बघा किती झाड आहे इथं.
मला वाटत होतं संध्याकाळचे कॅमेरामधून काही व्यवस्थित दिसणार नाही, पण एकदम छान दृश्य दिसतंय आहे ना?
हम्म मग शेवटी हा फोन कोणता आहे? वन प्लसचा आहे.
हो का? नाही नाही, आणि महत्वाचं म्हणजे व्हिडिओ कोण काढतंय?
मग मग व्हिडिओ तर मी शूट करते.
<laughs> हा, असं म्हणून नाही का, कदाचित मी काढत असतो तर माझ्या फोन चांगले आले नसते, तुझा फोन चांगला आहे का म्हणून म्हटलं.
हम्म मग तसं काही नाही, सगळ्यांकडूनच येतात चांगले, फक्त कॅमेरा चांगला पाहिजे.
मग कसं? हो का? तुला एक्सपिरियन्स आहे.
काय एक्सपिरियन्स. तो हॉस्पिटल आहे,
कसला हॉस्पिटल आहे
काय माहित नाव झाकलेलं आहे, फक्त हॉस्पिटल नाव आहे.
हे काय
हो नाही ना, तो वेगळं आहे. विषय मळाला
कोणता मळा?
विषय
मळा इकडे नाही वाटत, पुढे आहे ना.
हाच आहे ना. हो ना, हाच आहे ना.
ओके का?
मग
जॉगिंग ट्रॅकला बघ किती गाड्या लागलेल्या असतात.
हम्म तुम्हाला एक आनंदाची खबर द्यायची आहे. कालच आपल्या चॅनलला वन पॉईंट वन के झाले आहे. असंच सपोर्ट करत जा.
वा वा वा, खरंच झाले?
मग.
वा, हे मला माहित नव्हतं. आपल्या मित्रांचा खरंच हा चांगला प्रतिसाद आहे आपल्याला आणि असंच आपल्या मित्रांनी जर शेअर करत राहिले तर आपण तीन मिलियन पर्यंत नक्कीच लवकर पोहोचू, नाही का?
हम्म हम्म मग. हो.
प्रथमतः वन मिलियन नंतर वन मिलियन पोहोचायला पाहिजे लवकरात लवकर आपल्या. आपल्या प्रेक्षकांनी जर प्रतिसाद दिला तर आपण नक्कीच पोहोचू.
हा. हम्म
तुला खात्री आहे का आपले प्रेक्षक प्रतिसाद देतील म्हणून?
मग देतील ना.
वा, एवढा विश्वास आहे तुझा?
मग इथपर्यंत आणलं, याच्या पुढे आणतील.
हो ना.
मग सपोर्ट करत राहा फक्त.
मित्रांनो, धनश्रीचा विश्वास आहे तुमच्यावर. आता धनश्रीचा विश्वास आहे म्हटल्यानंतर मलाही ठेवावाच लागणार आहे तुमच्यावर विश्वास.
हा, फक्त विश्वासघात नका करू,
<laughs>
नाहीतर काय.
हो.
पुढचा कॉर्नर आला का? हो. पुढे आलं संभाजीनगर.
पोस्ट करू त्याच्या पुढे गेल्यावर. म्हणजे जॉगिंग ट्रॅकचा कॉर्नर आला शेवटचा संभाजीनगर ना.
हा हा,
कोण तिकडे ना कुठं खाली धर ना असं.
इकडं आहे संभाजीनगर.
काय आलंय आता हे?
सिद्धार्थनगरचा स्टॉप. हम्म
हा, इथून हा रस्ता सातपूर रोडला जातो, म्हणजे पीटीसी पीटीसी
हा, पीटीसी.
इकडे पीटीसी
हा, इकडे पीटीसी.
आणि इकडे श्रीरामपूर पोलीस चौकी.
इकडे श्रीरामपूर.
आवाज किती
गार्डनची फ्लॅश कशी पडते.
हा.
इकडं कोणती तरी स्कूल आहे, इंग्लिश मीडियमची आहे.
आणि कोणती तरी स्कूल आहे ती, अं, काहीतरीच नाव आहे यार.
बॉइंटच असेल नाही तो कोणती तरी असेल.
आम्ही त्या स्कूलला गेलेलो होतो, पण नाव आठवत नाही.
खूप भारी स्कूल आहे.
हो हो. धुंदीत गाऊ
हे बघा आंब्याचं झाड.
प्रीत राहू, गाऊ आज प्रीत राहू.
इकडं खूप वेगवेगळे झाडे.
हम्म. जंगलच होतं इकडं.
हो, हे सगळं आत्ता आत्ता बनेल.
हम्म. आपण चाललो आहे मित्रांनो तिबेटी मार्केट, जिकडे चायनीज खूप प्रसिद्ध आहे, खूप फेमस.
हम्म
नाशिकचे बरेचसे लोक चायनीज खायला तिबेटियन मार्केटला येतात.
हम्म तर आम्ही चायनीज खायला नाही चाललो, आम्ही ब्लॉग बनवायला चाललोय.
<laughs> आम्हाला चायनीज खायला आवडत नाही.
हम्म फक्त आमच्या रागिणीला आवडतं, तिला किती पण आणून द्या.
हम्म.
तर जलधारत वसाहत आहे,
काय?
जलधारत वसाहत.
हा.
व्हिडिओ कडे यायचं ना तिकडे.
हा, इथं किती मोठी टाकी आहे,
कसली टाकी?
पाण्याची टाकी,
मला वाटलं दारूची.
वॉटर टँक इसको बोलते हैं, वॉटर टँक.
पल भर में को हम प्यार कर ले, पल भर के लिए कोई प्यार कर ले,
पुढं आला आता सिग्नल.
त्या वरच्या लाईटी बघ कशा भारी दिसत आहे.
हा,
आपल्या प्रेक्षकांना दाखव.
दाखवते ना.
मोबाईल
हे आलं तिबेटियन चायनीज.
हो.
किती मोठे दुकान आहे बघा, जी एका लाईनीला लागून. हे बघा,
पकड बाबा तू वरती पकड.
आ तिकडं बुटीक आहे कपड्यांचं.
मला वाटलं बुटक्या माणसांची बुटी.
नाही नाही. तर चला तर मित्रांनो, बाय बाय.